विश्व हिंदू परिषद बजरंग दल विदर्भ प्रांत तर्फे नागपूरच्या दीक्षाभूमी चौकातून समरसता बाईक यात्रेचा प्रारंभ करण्यासाठी सर्व कार्यकर्ते एकत्रित जमले आहे. यावेळी सर्वांच्या उपस्थितीत बुद्धवंदना सुद्धा घेण्यात आलेली आहे. समरसता यात्रेबाबत आयोजकांनी माहिती दिली आहे. चला तर मग बघूया.
बुद्धं शरणं संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं.
रोल अ, मिलिंद, आज समरसता यात्रा नागपुरातून निघाली, अयोध्येला चाललेली आहे. कसं स्वरूप स्वरूप राहणार आहे याचं? आणि
इथून अण्णाभाऊ साठे चौकातून ही निघालेली आहे आणि स्वर्गीय अण्णाभाऊंचं योगदान खूप मोठं आहे. नागपूरमधनं निघाले, नागपूर संघाची जागा आहे आणि दीक्षाभूमीची सुद्धा जागा आहे, त्याच्या अनुषंगाने नागपूरचं महत्त्व खूप मोठं आहे आणि समरसतेचा संदेश देणारे हे स्थान आहे. म्हणून नागपुराच्या मध्यभागात, देशाचा मध्यभाग आहे, इथून सुरू करून ही समरसता यात्रा अयोध्येपर्यंत जाणार आहे, जिथे श्रीराम जन्मभूमी आहे आणि भगवान रामांचं सुद्धा जे जीवन आहे ते समरसतेचं प्रतीक आहे. कारण निषाद राज, वनवासी समाज सगळ्यांना त्यांनी आपल्या जीवनामध्ये आपलंसं केलं, आपलंसं म्हटलं आणि पूर्ण देशाला बांधणारं हे सूत्र आहे. आणि म्हणून बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी इथल्या विदर्भ प्रांताच्या हे ठरवलं की हा संदेश घेऊन आपण इथून नागपूरहून अयोध्येपर्यंत गेलं पाहिजे. आणि म्हणून ही स-, समरसता यात्रा मोटरसायकलवर निघालेली आहे. जवळजवळ नऊशे किलोमीटर पार करून ही यात्रा अयोध्येला तेरा तारखेला पोहोचणार आहे. आज इथून निघालेली आहे. आणि मला वाटतं की देशामध्ये समरसतेचा सकारात्मक विचार हा नेण्याची आज गरज आहे आणि आपल्या समाजात जेवढी आता विषमता उरली असेल ती सुद्धा दूर करण्याची गरज आहे. म्हणून एक धर्म, एक संस्कृती, एक समाज, एक मातृभूमी हे आम्हाला जोडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत. आणि जेव्हा मी एक धर्म म्हणतो त्याच्यामध्ये या भूमीमध्ये जेवढे धर्म जन्माला आले ते सगळेच त्याच्यामध्ये आले. आणि म्हणून जैन, बौद्ध, सिख, सर्व शैव वैष्णव सगळ्या परंपरा सर्व काही ह्याच्यामध्ये आलं, कारण या सगळ्याच्या सगळ्या या भूमीतच जन्माला आलेल्या आहे. आणि म्हणून विश्व हिंदू परिषदेची दृष्टी आहे की हे सगळे आपले आहेत म्हणून. आणि म्हणून या रामजन्मभूमीच्या कार्यक्रमाला सुद्धा बावीस तारखेला भारतातून जवळजवळ दीडशे पंथ संप्रदायाचे साधू संत आले होते, अनेक बौद्ध लामा सुद्धा आले होते आणि सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते की एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये आपण एकत्र आलेलो आहे. आणि म्हणून मला वाटतं हा समरसतेचा संदेश जो देशाला एकत्र आणतोय, समाजाला एकत्र आणतोय, तो खूप महत्वाचा आहे. आणि म्हणून ही यात्रा सुद्धा त्या दृष्टीने खूप महत्वाची आहे.